सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्णव पंकज अमृतकर, इयत्ता 5वी, शाळेचे नाव प्रोडिजी पब्लिक स्कूल, वाघोली, पुणे. माझा विषय स्वातंत्र्य सैनिकांचे अमूल्य योगदान. तर आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर आणि माझे प्रिय मित्रांनो, तर मी आपल्यासमोर स्वातंत्र्य सैनिकांचे योगदान या विषयावर काही शब्द मांडणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ज्या स्वातंत्र्याचा आनंद घेत आहोत तो आपल्याला सहज मिळालेला नाही. त्यासाठी अनेक अनेक हजारो सैनिकांनी त्यांचे जीवन, त्याग, बलिदान ही अर्पण केले आहे. जसे लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच असा नारा देऊन त्यांनी संपूर्ण भारतात आणि स्वातंत्र्यात ज्वाला पेटवली. महात्मा गांधींनी सत्य व अहिंसा या शस्त्राने त्यांनी अंग्रेजी विरुद्ध लढा दिला. मिठाचा सत्याग्रह आणि इंग्रज छोडो आंदोलन ही केला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत फासावर चढून तरुणांना स्वातंत्र्य लढाईचं धार दिली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा अशी प्रेरणा व्यक्त करून त्यांनी आझाद हिंद सेनाची ही स्थापना केली. राणी लक्ष्मीबाई, त्यांना झाशीची राणी ही म्हणतात, व सावित्रीबाई फुले यांनीही स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये त्यांनीही आपल्याला खूप मदत केली व त्यांनीही खूप कष्ट सहन केले आणि ते मदत केली. त्यांनी हेही सिद्ध केले की देशसेवेसाठी स्त्री व पुरुष मध्ये भेदभाव नसतो. स्वातंत्र्य सैनिक हे भारताचे ब्रिटिश राजवटी विरुद्ध लढणारे हे अनमोल हिरे होते. यांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता यांनी त्यांचा जीव अर्पण करून ब्रिटिशच्या तावडीतून आपला भारत देश सोडवला. आता मी शेवटी हेच सांगू इच्छितो की आपल्याला त्यांचे अभिमान वाटायला पाहिजे की त्यांनी आपल्यासाठी एवढं केले आणि आपल्याला त्यांचे आभारही मानायला पाहिजे. आणि आपल्याला गर्व आहे की आपण म्हणतो की मी एक भारतीय आहे म्हणून. जय हिंद, जय भारत.